नमस्कार, मी अकबर हसन सय्यद, नीरा शिवतक्रारचा रहिवासी. जेजुरी नगर परिषदमध्ये गट नंबर दोनमध्ये, ह्यो गट नंबर दोन अठ्ठावीस एकराचा गट असून ह्या गट नंबर दोनमध्ये वाटपाचा दावा दाखल आहे आणि कायमस्वरूपी इथं अनधिकृत बांधकाम चालू असतं. एक वर्षापूर्वी मी जेजुरी नगर परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना रीतसर नोटीस दिली, म्हणजे रीतसर अर्ज दिला. त्या अर्जात असं सांगितलं की अनधिकृत बांधकाम थांबवण्यात यावं. तिथल्या साहेबांनी त्वरित ती ॲक्शन घेऊन पुढच्यांना ती नोटीस दिली आणि त्यांना सात दिवसाचा खुलासा मागवला की तुम्ही परमिशन घेतलं असेल तर नगर परिषदेला समजावं. आठ दहा दिवसानंतर नगर परिषदेच्या लक्षात आलं की अनधिकृतच बांधकाम आहे, म्हणून त्यांनी चोपन्नची नोटीस पुढील व्यक्तीस दिली. त्या नोटिशीमध्ये असं सांगण्यात आलं की आपण स्वतःहून केलेलं बांधकाम निष्क्रिय करण्यात यावं, अन्यथा नगर परिषद स्वतःहून ते बांधकाम निष्क्रिय करेल आणि त्याचा सर्वस्वी खर्च आपणाकडून, म्हणजे जी बांधकाम करणार आहेत त्यांच्याकडून वसूल करण्यात येईल आणि फौजदारी न नगर परिषद नगर रचनेच्या नियमानुसार फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतात, असं त्यांनी एक वर्षापूर्वी नोटीस काढलं. पण त्या नोटिशीची अंमलबजावणी झाली नाही. आम्ही वेळोवेळी एक वर्ष झालं नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांकडे जाऊन वेळोवेळी सांगणं केलं की बांधकाम अजून चालूच आहे, त्यांना थांबवण्यात यावं, पण त्यांनी आमच्याकडे कानाडोळा केला. जेजुरी नगर परिषद हद्दीत गट नंबर दोनमध्ये अठ्ठावीस एकराचा वाटपाचा दावा दाखल असून त्याच्यात दोनशे बेचाळीस प्रतिवादी, पण ती दोनशे बेचाळीस प्रतिवादी जे आहेत त्यांनी प्रत्यक्षात वैयक्तिक एक एक माणसाचीच नावं लावली. अशी बरीच वारस अजून लावली बाकी आहेत. पण तिथं असं होतंय की एखादा आमच्यातलाच माणूस एजंटगिरी करतोय, जागा विकतोय, कुठेही जागा देतोय आणि त्याच्यावर अन अनधिकृत पद्धतीने बांधकाम चालू आहे. ह्याच्यापासून जे खरोखर वारस आहे ह्या गट नंबर दोनमध्ये त्यांना त्या वारसाचा हक्क मिळाला नाही, ते त्याच्यापासून वंचित आहेत. नगर परिषदेला ह्या बातम्या माहीत आहेत, पण तरीसुद्धा नगर प परिषद ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. तसे लेखी तक्रारही देऊन सुद्धा नगर परिषद ह्याच्यावर ॲक्शन घेई नाही. आम्हाला तर असं वाटतंय की नगर परिषदेचा पण ह्याच्यामध्ये काय हातभार आहे का? आम्ही वारंवार सांगूनही ही थांबा नाही.
कागद दाखवा.
तसे कागद पुराव्यासहित आम्ही नगर परिषदेला जमा केलेले आहेत नगर परिषदेला जमा केलेले आहेत.
उचला, वर उचला.
त्यांनी दिलेल्या नोटिशीप्रमाणेच कारवाई करावी एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि नगर परिषद आम्हाला वेगळ्या पद्धतीने कुठलंही आंदोलन स्थगित करण्यासाठी कुठलाही अर्ज देईल तर आमचं त्यांना एकच सांगणं आहे, तुम्ही दिलेला कुठलाही अर्ज आम्ही मान्य करणार नाही. तुम्ही जी नोटीस काढली त्या नोटीशीप्रमाणेच कारवाई करण्यात यावी, ते निष्क्रियित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा कुठलंही डॉक्युमेंट आम्ही न घेता, अर्ज न घेता आम्ही आमचं उपोषण आ येणाऱ्या आठ सप्टेंबरपासून चालू करणार. जेजुरी नगर परिषदेसमोर उपोषणाला बसणार आहे, अमरण उपोषणाला बसणार आहे. अठ्ठावीस एकरावर दावा दाखल असून अनधिकृत पद्धतीने वाटप नसताना तिथली खरेदी विक्री होती आणि तिथं कोणीही कुठेही ताबा घेतंय आणि बांधकाम करतंय, म्हणून आम्ही नगर परिषदेला वारंवार लेखी पत्र देऊन त्यांना सांगितलं की ही अनधिकृत बांधकाम थांबवावेत. त्यांनी ते बांधकाम थांबवले पण पण त्याच्यावर कारवाई काही केली नाही. त्या कारवाईच्या अनुषंगाने आम्ही वारंवार त्यांच्याकडे जात होतो. एक वर्षापूर्वीच ही तक्रार दिलेली, एक वर्ष झालं मी आणि माझे चुलते त्यांच्याकडे वारंवार जाऊन त्यांना विनवण्या करून सांगत होतो, पण त्यांनी दखल घेतली नाही. त्यासाठी आम्ही त्यांनी काय कारवाई केली असा माहिती अधिकार टाकला, तर माहिती अधिकाराची ती प्रत घेऊन येत असताना सात सात दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषदेतनं डॉक्युमेंट घेतलं आणि ती डॉक्युमेंट घेऊन येत असताना आमच्या चुलत्यांचा मागणं गाडीने उडवून अपघाती निधन झाला निधन झाले. ह्या निधन जे झाले हे ह्याला सर्वस्वी जबाबदार नगर परिषदच आहे. नगर परिषदेने योग्य वेळेस योग्य कारवाई केली असती तर आमच्या ही वेळ आली नसती. आणि वाटपाचा दावा दाखल असताना कोण कुठं ही अद्यापही माहीत नाही आहे आणि खरेदी विक्री होती, ह्याला आळा बसला पाहिजे ह्या मागणीसाठी आणि जेजुरी नगर परिषदेने जी नोटीस दिली त्या नोटीसीप्रमाणे त्यांनी ती बांधकाम निष्क्रियित करून पुढच्यांवर गुन्हे दाखल करावे ह्या मागणीसाठी आम्ही बसणार आहे. तरी ह्या चॅनलच्या माध्यमातून, मराठी रोखठोक चॅनलच्या माध्यमातून सुभाषजी जेधे प्रत्येक वेळेस न्याय हक्कासाठी बाजू मांडणाऱ्या माणसांना सपोर्ट करून ज्या पद्धतीने ते पुढच्याचं मनोशक्ती वाढवतात त्याच्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो.